कुरुंदवाडात पार्किंगचा बोजवारा, कुरुंदवाड पोलीस प्रशासनासह नगर परिषदेचे दुर्लक्ष. कुरुंदवाड शहरातील प्रमुख चौकात दुचाकी व चारचाकी वाहनं अस्ताव्यस्तपणे लावत असल्यानं अनेक ठिकाणी वाहतुकीची कोंडी निर्माण होतीये. त्यामुळे ऐन सणासुदीमध्ये पार्किंगचा बोजवारा उडाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कुरुंदवाड येथील नगर परिषदेलगत असणाऱ्या ओंकार चौक, पोलीस स्टेशन व न्यायालयासमोरील रस्ता, नवबाग रस्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महाराणा प्रताप चौक या ठिकाणी वाहनधारक मनाला येईल त्या पद्धतीनं अस्ताव्यस्तपणे चारचाकी व दुचाकी वाहन पार्किंग करतात. यामुळे सकाळी नऊ ते बारा व सायंकाळी पाच ते आठ पर्यंत या ठिकाणी वाहतुकीची कोंडी निर्माण होते. त्याचा सामना नागरिकांना करावा लागत असून यामुळे अनेक ठिकाणी अपघात होत आहेत. नगर परिषद प्रशासन व पोलीस प्रशासनानं एकत्र येऊन शहरातील पार्किंग व्यवस्था सुरळीत करणं गरजेचं बनलंय. समविषम या पद्धतीनं दररोज या ठिकाणी पार्किंग व्यवस्था केल्यास शहरामधील पार्किंग व्यवस्था सुरळीत होणार आहे. एकंदरीत कुरुंदवाड पोलीस व नगर परिषदेच्या पार्किंग बाबतच्या धोरणाबाबत नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होतीये. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.